नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, संध्याकाळचे आता साडेसहा वाजलेले आहेत आणि सर्व आपण पिल्ल्या, शेळे, मेल सर्व एकत्र सोडलेले आहेत. तर शेळ्यांचे सर्व पिल्ले शेळ्यांना पिण्यासाठी सोडलेत बघा. आणि कसा दिसतोय बघा आपलं गोट फार्म. समोर दिसतोय आपला हा बिट्टल क्रॉसचा मेल आहे. गावरान शेळीपासून तयार केला बरं का आपण हा. कशी क्वालिटी आहे नक्की कमेंट करून सांगायचे. आणि बघा सर्व शेळ्या पिल्ले एकत्र खूप छान फिरतायत, उड्या मारतायत. तर दिवसभर वेगळे वेगळे असतात, पिल्ले सेपरेट, शेळ्या सेपरेट आणि मेल सेपरेट कप्पे आहेत त्यांचे. तर आता संध्याकाळचं वातावरण आहे, शेळ्यांना पिल्ले पिण्यासाठी सोडलेले आहेत. आणि बघा आपण ह्या बाभळीचा डाहा केला होता. तर मित्रांनो, शेळ्यांनी बाभळीचा डाळा पाला तर खाल्लाच, पण जे फांदीला साल होती त्या सालीसुद्धा पूर्ण काढून टोटल अख्खी सालसुद्धा शेळ्यांनी खाल्लेली आहे. आणि पांढरं शुभ्र असं लाकूड तयार केलं आहे त्यांनी, बघू शकता. आणि शेळ्याच्या जातीला कोणतंही झाड असू द्या, कशाचंही झाड असू द्या, फार कशाचंही असू द्या, काही नाही खाल्लं तर पहिलं प्रथम साल ते अगदी आवर्जून खातात, मग कशाचंही झाड असू द्या. तर बघू शकता तुम्ही टोटल सगळ्या फांद्यांच्या अख्खीची अख्खी सर्व साल त्यांनी खाऊन घेतलेली आहे आणि पार फांद्यांनासुद्धा खाऊन घेतलेलं आहे. बारकाल्या बारकाल्या ज्या फांद्या असतात त्यासुद्धा कटकट कर करू खाल्ल्यात त्यांनी. तर बाभळीचा पाला हा शेळ्यांना खूपच आवडतो बरं का. आणि एवढी मोठी बाबळ होती बघा, ही किती मोठी बाबळ आहे. आणि ह्या बाबळीवरती बघा कसे नक्षी कृ नक्षीच्या आकाराचं चित्र तयार झाले. तर हे चित्र तयार होण्याचं कारण म्हणजे इकडच्या बाजूची सगळी टोटल साल अख्खी शेळ्यांनी खाऊन टाकलेली आहे, म्हणून ही साल इकडच्या बाजूचं लाकूड वाळलंय. इकडच्या बाजून बघू शकता खूप छान सुंदर तशी साल दिसत आहे, पण नक्षी आकार कसा तयार झाला आहे बघा. खूप छान अशी सुंदर नक्षी तयार झाली ती साल खाल्ल्यामुळे. तर शेळ्यांना कोणत्याही झाडाचा पाल्यापेक्षा साल खूपच आवडते आणि सर्व शेळ्या साल खूप आवडीने खातात. तर बघा आपल्या सर्व शेळ्या, मेल आणि पिल्ले एकत्रच सर्व झाडाचा पाला खात आहेत. तर हे बघा फांद्या मी पाडलेल्या दोन दिवस झालेत आणि दोन दिवस अशाच ठेवल्यात. तर त्यांनी पार करांडू करांडू फांद्या खात आहे बघा.
आणि साल पण खात आहेत. बारकाले पिल्लेसुद्धा साल खातात, मोठ्याल्या शेळ्यासुद्धा साल खातात. तर ही समोर दिसते ही शेळी मित्रांनो पाच सहा दिवसापूर्वी वाघाने पकडली होती बरं का. दोन डास चांगल्याच प्रकारचे झाले होते, पण नशीब तिचं मी पाहिलं पटकन सोडवली तिला. आणि हे पहा तिचे दोन पिल्ले आहेत, तिला तीन पिल्ले झालते. तर हे बघा तिचं इकडे हे पिल्लू आहे हे. तर हे पिल्लू मी तिला नाही दिलं, लहानपणीच दुसऱ्या शेळीला दिलेलं आहे, त्याच्यामुळे ते तिच्याकडे कधीच प्यायला जात नाही. आणि हे तिन्ही पिल्लं तिचे आहेत बघा, एक सारखेच आहेत तिन्ही पण, बघू शकता. तर तिला तीन पिल्ले झाले आणि बिचारी वाचली, लवकर पाहिल्यामुळं मी वाघाकडून सोडवली तिला. तर शेळीपालनामध्ये चारा, खुराक, वेळच्या वेळेवरती जंतनाशक, लिव्हर टॉनिक, तुम्हाला सांगतो जंताचा डोस, अशा खूप प्रकारचे शेळीपालनामध्ये हे असतं. तर ते सर्व आपण वेळच्या वेळेवरती फॉलो करावे लागतात आणि जर नाही फॉलो केले तर मग शेळ्या आजारी वगैरे पडण्याचं खूप प्रमाण असतं. तर जे नवीन जुने शेळीपालक बांधव आहेत त्यांनी ह्या बारीक सारीक गोष्टीकडं नक्कीच लक्ष द्यावं. शेळीपालन जर आपण करत असेल तर बघा आपला हा बिट्टलचा मेल, आणि तुम्ही बाहेरून विकत शेळ्या आणून तयार करण्या आणण्यापेक्षा खूप पैशाच्या, तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा अशा उत्तम क्वालिटीचे शेळ्या मेल पिल्ले तयार करू शकता. आपण बघा हे सर्व बिट्टल दिसतात ना, हे गावरान शेळीपासून तयार केलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा असे तयार करू शकता. तर मित्रांनो बाहेरून खूप पैसे खरेदी करून शेळ्या विकत आणायच्या पंधरा आणि वीस आणि हजाराच्या बिट्टलच्या म्हणा दुसऱ्या कोणत्या जातीच्या. आणि मित्रांनो बघा त्या इतक्या भारी शेळ्या आणूनसुद्धा आपल्या इकडचं हवामान जर त्यांना सूट जर नाही झालं तर मग ते आजारी वगैरे पडतात आणि आजारी पडलं का मग आपला शेळीपालन हा व्यवसाय तोट्यात येतो. तर ही बघू शकता तुम्ही, मी घरी क्वालिटी तयार केलेली आहे याची आणि बिट्टलची क्वालिटी आहे आणि एकदम प्युअर गावरान शेळीपासून तयार केली बघा. तर काय याच्यात फॉल्ट आहे सांगा. अशी क्वालिटी आपल्याला बघा, प्युअर बिट्टल गावरान शेळीला आपण क्रॉस केला होता आणि प्युअर बिट्टल तयार झालेली आहे. तर आता ही पाट वर्षाची झाली, आत्ता हिला आपण भरलेली आहे. तर अशा क्वालिटीचे आपण दोन तीन पाठी तयार केलेले आहे मित्रांनो. तुम्हीसुद्धा तुमच्या शेळ्यांना चांगल्या क्वालिटीचा गावरान शेळीला मेल क्रॉस करून अशा पद्धतीचं चांगल्या क्वालिटीचं बियाणं तुम्ही तयार करू शकता. तर असं आपण शेळ्या आणि काही पाठी आणि मेल तयार केलेले आहेत, एकदम उत्तम क्वालिटीचे आहेत आणि गावरान शेळीपासून तयार केले. बघा तुम्ही, तर खूपच छान सुंदर अतिसुंदर आपले मेल आहेत. बघू शकता इकडं, हे बघा, हे समोर दिसता हा सुद्धा बिट्टलचाच आहे आणि गावरान शेळीपासून तयार केला. हा जर दुसरीकडून विकत आणायचा म्हटलं असलं तर तीस ते पस्तीस हजाराच्या आत आपल्याला भेटला नसता. तर अशा पद्धतीनं आपलं शेळीपालन आहे मित्रांनो. तर तुम्हीसुद्धा जर तुम्हाला नवीन जुने शेत शेळीपालन करणारे असतील तर त्यांनी काय करा, आपल्या गोट फार्ममध्ये बाहेरून विकत शेळ्या आणून तयार करण्यापेक्षा आपल्या गा गोट फार्ममध्ये गावरान शेळ्या सुरुवातीला तयार करा आणि त्याच्यावरती चांगल्या क्वालिटीचे मेल क्रॉस करा आणि खूप चांगल्या असं सुंदर तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळेल. बघू शकता हे पहा शिरोई, हे पहा शिरोईचे सुद्धा आपण तयार केलेले आहेत, बिट्टलचे त्रास तयार केलेले आहेत. तर खूप छान सुंदर पिल्ले होतात. बघा हे समोर दिसतंय आता हे शिरोईचं पिल्लू आहे आणि आता हे दोन महिन्याचं पिल्लू झाले. नंबर वन क्वालिटी आहे. तर अशी आपण नंबर वन क्वालिटीचे शेळ्या मेल जास्त पैसे न भरता तयार करू शकता. तुम्हाला जर ते विकत घ्यायचं म्हटलं तर खूप पैसे लागतात आणि पैसे घालूनसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारची क्वालिटी मिळत नाही आणि कधीकधी खूप खर्च करावा लागतो त्यांना. तर मित्रांनो, साध्या आणि सिंपल पद्धतीमध्ये आपण हे शेळीपालन चालू केलेलं आहे. तुम्हीसुद्धा एकदम साध्या आणि सिंपल शेळीपालन चालू करू शकता. सुरुवातीला फक्त दहा शेळ्यांपासून आपण सुरुवात केली होती. आज दहा शेळ्यांचं आपलं खूप मोठं विशाल असं गच्च आपला आवार फुल भरलेला आहे. बघू शकता फुल आवार भरलेला आहे आपला शेळ्यांचा. बघा दहा शेळ्यांपासून आपण किती मोठा goat farm तयार केला आणि किती मोठं शेळीपालन केलेलं आहे बघू शकता. एकदा सर्व तुम्हाला फार्ममधल्या सर्व शेळ्या दाखवतो मी एकदम अशा निवांतमध्ये मेल शेळ्या बघा. आणि आपला गोट फार्मचा आवारसुद्धा खूप मोठा आहे. या बाजूला मेल आहे ते पण दाखवतो. आणि सुरुवातीला फक्त आपण गावरान दहा शेळ्या घेतल्या होत्या आणि त्यांच्यापासूनच आपण हे शेळीपालन सुरू केलं आहे मित्रांनो. तर हे पहा, हे बिट्टलचे मेल आहेत आपण. तर ज्या कोणी बांधवाला नवीन शेळीपालन करायचं असेल त्यांनी नक्की आपले व्हिडिओ बघा. व्हिडिओच्या मध्ये आपली खूप छान मस्त अशी मार्गदर्शन माहिती दिलेली आहे आणि नक्की व्हिडिओ सर्वांनी बघा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ठीक आहे, असो, आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून मी सर्वांचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.